नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे अपडेट आहे नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातील, नांदेड जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण चालू आहे, याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे आणि या दोन जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे, शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किती हेक्टरी किती रुपये वितरित होणार, कोण्या पिकासाठी होणार, हे आपण महसूल मंडळाने हे अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण नांदेड जिल्ह्यातील अपडेट महसूल मंडळाने जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये 311 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता. त्यापैकी 265 कोटी रुपयांचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे आणि उर्वरित हे वितरण कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना होणार हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुका आणि नांदेड तालुक्यातील महसूल मंडळे पुढील प्रमाणे: नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिमगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर व वाजेगाव हे महसूल मंडळ पात्र आहेत. दुसरा तालुका अर्धापूर आणि अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर, दाभड व मालेगाव ह्या तीन महसूल मंडळामध्ये वितरण होणार आहे. तिसरा तालुका बिलोली, बिलोली तालुक्यातील बिलोली, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी व रामतीर्थ हे पात्र आहे. चौथा तालुका मुदखेड, मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट व बारड हे महसूल मंडळ पात्र आहेत. पाचवा तालुका धर्माबाद, धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करखेली, जारीकोट व सिरजखोड हे महसूल मंडळ पात्र आहेत. नायगाव तालुक्यातील नायगाव, नरसी, मांजरम, बरबडा, कुंटूर व घुंगराळा हे महसूल मंडळे पात्र आहेत. मुखेड तालुक्यातील मुखेड, जांब बुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रामाबाद, वराळी, येवती व आंबुलगा हे महसूल मंडळे पात्र आहेत. कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेटवडज, वारुळ, उस्माननगर व दिग्रस बुद्रुक हे महसूल मंडळ पात्र आहेत. लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी, सावरगाव न हे महसूल मंडळ पात्र आहेत. हदगाव तालुक्यातील हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी व बरड शेवाळा हे महसूल मंडळे पात्र आहेत. हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव, सरसम, भोकर, सॉरी हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव व सरसम हे तीन महसूल मंडळे पात्र आहेत. भोकर तालुक्यातील भोकर, किनी, मातुळ, मोघाशी व भोसी हे महसूल मंडळे पात्र आहेत. उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव, सिंधी व धानोरा बुद्रुक हे महसूल मंडळे पात्र आहेत. देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरखेल, हानेगाव, मालेगाव, नरगल खुर्द हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. किनवट तालुक्यातील किनवट, बोदडी, सिंदगी मो, इस्लामपुरी, जलधारा, शिवनी, मांडवी, दहेली, उमरी बुद्रुक हे महसूल मंडळे पात्र आहेत. माहूर तालुक्यातील माहूर, वाईबा, वानोळा व सिंदखेड हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. अशा एकंदरीत नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळामध्ये कापूस, तूर, मूग, उडीद व सोयाबीन या पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला असून या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरणाचं काम युनायटेड इंडिया विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. एकंदरीत संपूर्ण 311 कोटी रुपयांचा पीक विमा, सर्वात जास्त पीक विमा नांदेड जिल्ह्याला मंजूर करण्यात आलेला असून या जिल्ह्यामध्ये हे जे काही वितरण जे आहे जवळपास या महिन्यामध्ये संपूर्ण जानेवारी महिन्यामध्ये पूर्ण होणार असल्याची माहिती सध्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना या दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 311 कोटीपैकी जवळपास 265 कोटी रुपयांचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे आणि उर्वरित अनुदान हे पीक विम्याचं वितरण सध्या सुरू आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023चा 25% अग्रिमचा पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जे काही नांदेड जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस पडला, अवकाळी पावसामुळे नुकसान झालं, त्याची सुद्धा निधी मंजूर झालेला आहे. हे आपण दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. परंतु आता सध्या दुसरा जिल्हा आहे, सर्वात जास्त नुकसान झालेला जिल्हा म्हणजे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये जे काही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही, तरी पण हिंगोली जिल्ह्यामध्ये 220 कोटी रुपयाचा पीक विमा HDFC Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, 2 ते 3 दिवसापूर्वी बैठक झाली, त्यामध्ये खासदार हेमंत पाटील, विमा कंपनीचे तालुका प्रतिनिधी, जिल्हा प्रतिनिधी, याचबरोबर संपूर्ण कृषी विभागाचे अधिकारी उपस्थित होते आणि त्याच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातल्या पीक विम्याच्या विषयावर चर्चा करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये कोणती महसूल मंडळ पात्र आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हेक्टरी किती रुपये रक्कम मिळणार हिंगोली जिल्ह्यात तेही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील खांबाळा, नरसी, बासंबा, सरसम, डिग्रस, कराळे, माळहिवरा हे महसूल मंडळे पात्र आहेत. यामध्ये दुसरा तालुका औंढा नागनाथ आणि औंढा नागनाथ तालुक्यातील औंढा नागनाथ, येळेगाव, जवळा बुद्रुक व साळणा हे महसूल मंडळ पात्र आहे. तिसरा तालुका सेनगाव, सेनगाव तालुक्यातील सेनगाव, गोरेगाव, आजेगाव, पानकनेरगाव, साखरा व निहट्टा हे महसूल मंडळ पात्र करण्यात आलेले आहेत. चौथा तालुका कळमनुरी, कळमनुरी तालुक्यातील वाकोडी, नांदापूर, आखाडा बाळापूर, वारंगा फाटा हे महसूल मंडळ पात्र करण्यात आलेली आहेत. व पाचवा तालुका वसमत, वसमत तालुक्यातील वसमत, आंबा, हयातनगर, गिरगाव, हट्टा, टेंभुर्णी व कुरुंदा हे महसूल मंडळ पात्र आहेत. याच्या अगोदर मित्रांनो विमा कंपनीच्या माध्यमातून 180 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता. तो जो पीक विमा होता सोयाबीन या पिकासाठी होता, परंतु कापूस, तूर, मूग, उडीद याही पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यामुळे अजून 40 कोटी रुपये म्हणजे असे एकूण 220 कोटी रुपये विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा मंजूर करून येणाऱ्या 15 दिवसामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाईल अशी माहिती विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील 29 महसूल मंडळांचा समावेश खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याकरिता विमा कंपन्यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. हिंगोली जिल्ह्यातील 29 महसूल मंडळामध्ये 25% क्लेमचा पिकविमा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केलेले होते अशा वैयक्तिक क्लेम दाखल केलेल्या सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकाचं नुकसान झालेल्यामुळे या सर्व पिकासाठी या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% वैयक्तिक क्लेमचा पिकविमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. एकंदरीत मित्रांनो, जे काही HDFC Ergo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास 220 कोटी रुपयांचा पीक विमा एकंदरीत मंजूर करण्यात आलेला असून आता विमा कंपनीच्या माध्यमातून याचं लवकरच वितरण केलं जाईल. येणाऱ्या 15 दिवसामध्ये या खरीप हंगाम 2023च्या जे काही वैयक्तिक क्लेमचा 25% पीक विमा आहे हा पीक विमा वितरित होईल अशी अपेक्षा विमा कंपनीच्या माध्यमातून आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, आता जे काही हिंगोली जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाहीर झाली त्यापैकी हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुका, औंढा नागनाथ, सेनगाव, कळमनुरी व वसमत या पाचही तालुक्यातील अंतिम आणेवारी जी आहे 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. आणि एकंदरीत आपण हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यातील जवळपास 17 महसूल मंडळे दुष्काळी भागामध्ये बसलेले आहेत. त्यामुळे या 17 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 25% वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार, परंतु तुम्ही क्लेम जरी केलेला नसेल तरी तुम्हाला सरसकट पीक विमा मिळणार आहे, कारण की 17 महसूल मंडळामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे दुष्काळ जाहीर केल्यामुळे या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. आणि मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त हिंगोली जिल्ह्यामध्ये जे काही 27 व 28 नोव्हेंबर 2023 रोजी अवकाळी पाऊस झाला आणि या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते आणि या नुकसानीमुळे राज्यातील जवळपास 23 लाख शेतकरी पात्र केले आणि 23 लाखापैकी जवळपास हिंगोली जिल्ह्यातील 2,57,000 शेतकरी अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त होते आणि त्याही शेतकऱ्यांना ही अवकाळी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या नांदेड व हिंगोली या दोन जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.